नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRaja बातमी समितीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यनगरीमध्ये पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आपल्याला सहाशेपेक्षा अधिक प्रकाशनांचे स्टॉल आणि विविध भाषेतील पुस्तकं जसे की इंग्रजी, मराठी, कन्नड, उर्दू असे प्रत्येक भाषेतले पुस्तकं आपल्याला येथे पाहायला आणि वाचायला मिळणार आहेत. तर त्या पुस्तकांची खरेदी करण्यासाठी येथे आपण बघू शकता पुणेकरांची अगदी रीघ लागलेली आहे. पुण्यातूनच नाही तर पुण्याच्या बाहेरूनही लोक हा पुस्तक महोत्सव अनुभवण्यासाठी आलेले आहेत. तरी चला आपण त्या लोकांच्या प्रतिक्रिया आणि लेखकांच्या प्रतिक्रिया आणि प्रकाशकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नाव सांगा.
नमस्कार, मी एल एस शिवशरण, अ, देवरोडवरून आलो या ठिकाणी.
काय आवडलं आपल्या पुस्तक महोत्सवामध्ये?
अ, जगभरातले अनेक लेखकांचे पुस्तक आहेत आणि खूप छान पुस्तकं आहेत, लहानांपासून मोठ्यापर्यंत चांगले पुस्तक वाचण्यासारखे आहेत भरपूर.
तुम्हाला कोणती पुस्तकं वाचायला आवडतात?
मला लेखकांचे मनोगत अ, वाचायला आवडतं, कारण की प्रत्येक हा लेखक त्याच्या पद्धतीने काहीतरी मांडत असतो, त्यांनी रिसर्च केलेलं असतं, अभ्यास केलेला असतं. त्यामुळे मी लेखकांचं मनोगत वाचायला खूप मला आवडतं असं.
तुम्हाला काय आवडलं?
मी सगळ्या प्रकारची पुस्तकं वाचतो. अध्यात्मापासून, इतिहासापासून, आजकालचे सायन्स वगैरे सगळ्या प्रकारची पुस्तकं मी वाचतो. खास करून मला आत्मकथा वाचायला भरपूर आवडतं.
या महोत्सवात तुम्हाला काय वेगळेपण आट दिसलं किंवा काय आवडलं?
वेगळे म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जी व्हरायटी आहे पुस्तकांची ती बाकी कुठल्याच प्रदर्शनात बघायला मिळत नाही. ती इथं बघायला मिळते. सगळ्या भाषेतली पुस्तकं आहेत, सगळ्या लेखकांची पुस्तकं आहेत, नव्यापासून जुन्यापर्यंत सगळी पुस्तकं आहेत. तर इथं यायला बरं वाटतं.
आणि बाहेर पुस्तक खरेदी करणे, इथे खरेदी करण्यात काय फरक वाटला तुम्हाला?
बाहेर पुस्तकं शोधायला खूप वेळ जातो. काय काय पुस्तकं मिळत नाहीत लवकर, ती इथे सगळी अवेलेबल आहेत. इथं फक्त ब फिरायला वेळ लागतो, पण एवढे स्टॉल असल्यामुळे वेळ पुरत नाही. तरीसुद्धा भरपूर स्टॉल आहेत आणि भरपूर व्हरायटी ऑफ पुस्तकं आहेत. सो इथं सगळ्या प्रकारचं समाधान होतं.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी पद्माकर वाघमारे, एस पी कॉलेजवरून आलेलो स्टुडंट आहे.
सांगा, काय आवडलं तुम्हाला पुस्तक महोत्सवामधले?
पुस्तकं बरेच प्रकारची, विविध प्रकारची पुस्तकं पाहायला मिळाली. अनेक मॅनेजमेंट आहे, साहित्यामधले आहेत, इतिहासावरती आहेत, राजकीय याच्यामध्ये आहेत, पॉलिटिकलमधले आहेत.
तुम्हाला कुठली पुस्तकं वाचायला आवडतात? राजकीय की पौराणिक, कादंबरी?
मी राजकीय, ऐतिहासिक आणि राजकीय आणि मीडियावरती संबंधित.
कुठली पुस्तक तुम्ही खरेदी केली आता?
आता मी काही खरेदी नाही केलेली सध्या, मी आणखी परत येणार आहे त्याच्यासाठी. ओके, thanks.
धन्यवाद.
मस्त, खूपच
खूप छान, मस्त. खूप चांगलं कलेक्शन आहे.
काय आवडलं नेमकं? काय आवडलं नेमकं?
अ, खूप सारे ऑप्शन्स आहेत, व्हरायटीज आहेत आणि खूप चांगलं प्रेझेंट केलेलं आहे त्यांनी. आणि सगळा जो परिसर आहे तो पण खूप चांगला ठेवला आहे. नॉर्मली असं मातीच्या ठिकाणी असतं किंवा खूप क्लटर्ड असतात पुस्तकं, सो तसं नाही आहे.
अरेंजमेंट multiple book collections, multiple publications under one roof. खूप छान होतं बरं कलेक्शन.
तुम्हाला कोणती पुस्तकं वाचायला आवडतात अशा प्रकारची जॉनर?
मला ॲक्च्युली नॉन फिक्शन आत्ता चालू केलं आहे, पण ओरिजिनली फिक्शन आवडतं.
रेक्रॉडन, जे के रोलिंग.
तुम्ही कोणते कोणते पुस्तक खरेदी केले आता?
आता खूप वेगवेगळे टाईपचे केलेत.
खूप पुस्तकं दिसत आहेत तुम्ही.
मेहता पब्लिकेशन्समधनं पण खूप घेतलेले आहेत. मराठी, युगंतर, ययती वगैरे नवीन वाचायला चालू करायला.
इथून गेल्यानंतर युवकांना काय सांगाल तुम्ही? म्हणजे
Must, you have to visit it, जायलाच पाहिजे. आणि इतक्या मोठ्या स्केलवरती मी पहिल्यांदा अटेंड केलं आहे, so something I am very happy about attending today.
इथून पुस्तक खरेदी करणे आणि बाहेरून पुस्तक खरेदी करणे काय फरक, म्हणजे काय तुम्हाला वेगळे पण काय जाणवलं?
Somehow क्राऊडमुळे ते अजून मजा आली कलेक्ट करायला, कारण आजूबाजूला लोक डिस्कशन्स करत होते किंवा विचारत होते, तर काही त्यांच्यामुळे पण एक्स्ट्रा घेतली गेली. एका शॉपला तुम्ही जाता तेव्हा एक लिमिटेड सेक्शन घेता, इथे ऑप्शन्स जास्त असल्यामुळे जास्त बुक्स मिळून गेले.
Thank you.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा नाव सांगा.
माझं नाव प्राची दिवार.
तुम्हाला कुठून भेटली माहिती आहे पुस्तक महोत्सवाबद्दल?
कॉलेजवरनं.
काय आवडलं तुम्हाला?
बुक्स आवडले, खायचे प्यायचे पदार्थ आहेत, त्याच्यानंतर बरंच आहे फिरायला.
तुम्ही कुठले कुठले बुक्स खरेदी केलेत का?
हो, केले ना.
कुठले book?
Mostly self help books आहेत जे मी खरेदी केलेत.
ओके. तर तुम्हाला कुठले पुस्तकं वाचायला आवडतात तर?
मला मोस्टली सेल्फ हेल्प बुक्स आवडतात, नाहीतर नॉन फिक्शन जास्त, फिक्शन जास्त नाही आवडत. हो.
तुम्ही तुम्ही सांगा,
त्यांनी खूप घेतले.
आशुतोष उत्तेकर नाव आहे माझं.
काय आवडलं तुम्हाला?
सगळे बुक्स म्हणजे वेगवेगळ्या टॉपिक्सवरती बुक्स आहेत, फिक्शनल, नॉन फिक्शनल, परत ऐतिहासिक, पौराणिक, बरेच वेगवेगळ्या पुस्तकांचा महोत्सव आहे. पलीकडं फूड स्टॉल्स आहेत, सगळं एकंदरीत सगळं चांगलं आहे इथं.
ओके. तर लोकांना काय सांगाल तुम्ही आता गेल्यानंतर?
लोकांना एवढंच सांगाल की जेवढं पुस्तक वाचाल तेवढं नॉलेज वाढत राहील. नॉलेज हे नेहमी मिळतच राहतं बुक्स.
तरी तुम्हाला कुठले पुस्तकं वाचायला आवडतात?
मला बरीच ऐतिहासिक पुस्तकं वगैरे आवडतात, म्हणजे वाचायला. शिवाजी महाराजांचा इतिहास जसा झाला, भारताचा आपला इतिहास, सगळ्या गोष्टी अशा.
तरी इथून पुस्तक खरेदी करणे आणि बाहेर पुस्तक खरेदी करणे तुम्हाला काय फरक वाटला?
बाहेरून आपण पुस्तक वगैरे खरेदी करतो त्याच्यामध्ये जास्ती म्हणजे जास्ती काय असा फरक नाही आहे, बट इथून आमचं कॉलेजकडनं रेफर केलेलं सो.
धन्यवाद.